Hi guys, me Kapil Deshpande first day first शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. विवेक अग्निहोत्री यांचा द काश्मिर फाईल्स हा चित्रपट मी बघितला आणि गेल्या बऱ्याच दिवसांपासून हा चित्रपट बघण्याची मला प्रचंड इच्छा होती, कारण त्यांचा द ताशकंद फाईल्स हा चित्रपट मी बघितला होता आणि खरोखर तुम्हाला अंतर्मुख करायला या चित्रपटाने भाग पाडलं होतं. त्यामुळे काश्मीर फाईल्सकडनं माझ्या अपेक्षा वाढल्या होत्या आणि खरं सांगतो, एक वेगळा अनुभव, एक थरारक अनुभव, एक विचार करायला लावणारा अनुभव हा चित्रपट बघितल्यावरती आपल्याला मिळतो. यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे की एक असं वास्तव, एक असं भयानक दाहक वास्तव या चित्रपटातून विवेक अग्निहोत्रीने मांडलंय, जे आतापर्यंत बॉलिवूडमधल्या कुठल्याही नामचीन दिग्दर्शकाला जमलं नाही. त्या गोष्टीमध्ये विवेक अग्निहोत्रीने हात घातलाय आणि या संपूर्ण चित्रपटाचं सगळ्यात मोठं बलस्थान आहे की खूप तगडा रिसर्च हा चित्रपट बनवताना केला गेला आहे आणि त्या रिसर्च जास्त चांगला असल्यामुळे या चित्रपटात एक वेगळीच जान आली आहे. खरं तर विवेक अग्निहोत्री हे नाव म्हटलं म्हणजे हेट स्टोरी, चॉकलेट सारखे अत्यंत दर्जाहीन चित्रपट आपल्या डोळ्यासमोर येतात, पण त्यांचं अभिनंदन की त्यांना त्यांचा मार्ग द ताशकंद फाईल्स नंतर सापडला होता आणि आता काश्मीर फाईल्सच्या निमित्ताने त्यांनी एक पाऊल पुढे टाकलंय. एक खरं वास्तव मांडण्याची हिंमत जी बॉलिवूडमध्ये कोणी केली नाही त्यांनी केली आहे. म्हणजे याच्या आधी सुद्धा काश्मीरी पंडितांवरती अनेक चित्रपट बनवण्याचे घाट घातले गेले, पण त्यात एवढं डीपमध्ये जाऊन कुठल्याही दिग्दर्शकाने त्यांना होणारा त्रास, त्यांची विवंचना लोकांसमोर आणली नव्हती. ती विवेक अग्निहोत्री यांनी जगासमोर आणली आहे. या चित्रपटाचं सगळ्यात मोठं यश काय माहिती आहे? चित्रपटात कुठलाही मोठा स्टार नाही, सुपरस्टार नाही, पण कसलेले कलाकार आहेत आणि त्याचाच प्रत्यय चित्रपट रिलीज झाल्यानंतर येतो. कारण फक्त 603 स्क्रीन्स या चित्रपटाला संपूर्ण भारतात मिळाले, पण तरीसुद्धा फर्स्ट डे कलेक्शन चित्रपटाचं आहे तब्बल 4 कोटींचं. कमी स्क्रीन्स असून सुद्धा समोर राधेश्याम सारखा तगडा चित्रपट आहे, तरी सुद्धा या चित्रपटाने पहिल्या दिवशी केलेली कमाई वाखाणण्याजोगी आहे आणि माउथ पब्लिसिटी, सोशल मीडियावर होणारं कौतुक यामुळे विकेंडला हा सिनेमा अजून जास्त कमाई करेल असं मला वाटतंय. तो वेगळा मुद्दा, त्याविषयी आपण वेगळा रिपोर्ट करूया. पण मला या चित्रपटाबद्दल सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की जेव्हा हा तुम्ही चित्रपट बघतात तेव्हा तुम्ही त्या विश्वात हरवून जातात. जे भोगलं आहे, जे घडलं आहे ते दाहक वास्तव डोळ्यासमोर बघताना नकळत तुमच्या डोळ्यात पाणी येतं, तो थरार अनुभवताना तुमच्या अंगावर काटा येतो आणि पिक्चर सुटल्यावर तुम्ही त्या गोष्टीत गुंतून राहतात की जे झालं, जे घडलं ते बघताना आपल्याला एवढा त्रास होतोय, तर त्यांनी ज्यांनी ते अनुभवलं त्यांना काय त्रास झाला असेल.
या चित्रपटातला एक प्रसंग म्हणजे घाटीत जे घडलं होतं तो प्रसंग या चित्रपटात दाखवण्यात आला आहे आणि खरं सांगतो तो प्रसंग बघताना अंगावर काटा येतो. आतंकवादाचा अत्यंत क्रूर चेहरा, त्या प्रसंग क्रूर चेहरा जगासमोर मांडण्याचा प्रयत्न विवेक अग्निहोत्रींनी केलाय. तो प्रसंग आणि अशी अनेक प्रसंग आहेत की जे आपण फक्त ऐकली आहेत, वाचली आहेत, काही प्रकरणं तर अशी पण आहेत की जे आपल्याला माहीत पण नाही, पण सिनेमाची रिसर्च टीमने त्याच्यावर घेतलेली मेहनत, त्यामुळे हे सगळं बघताना एक रोमांच आपल्या अंगावर येतो, शिवाय नकळत डोळ्यात पाणी येतं. एक गोष्ट मला खटकली की सिनेमाची लांबी 3 तास आहे. जी चूक झूमने केली होती तीच या चित्रपटाच्या मेकर्सने पण केली आहे. कदाचित एडिटिंग शार्प असतं तर चित्रपट अजून चांगला, प्रभावशाली, इम्पॅक्टफुल झाला असता असं मला वाटतं. अनुपम खेर, दंशर कुमार, पल्लवी जोशी, चिन्मय मांडलेकर, मिथुन चक्रवर्ती अशी कलाकारांची तगडी फळी सिनेमात आहे आणि सगळ्यांनी एकापेक्षा एक सरस आणि उत्तम कामं केली आहेत. त्यामुळे फक्त कलाकारांचा अभिनय आणि विवेक अग्निहोत्रींचं दिग्दर्शकीय मिडास टच यामुळे तुम्ही ह्या काश्मीर फाईल्समध्ये गुंतून जाता. खरं तर हा कलाकारांचा चित्रपट नाही, जसं मगाशी मी म्हटलं की कुठलाही सुपरस्टार या चित्रपटात नाही, पण विवेक अग्निहोत्री या अवलियाने हा चित्रपट केला आहे. सध्याच्या जमान्यात जर का आपण बघितलं तर सोशल मीडियावरती ट्रेंडिंग होत असलेले, वाहवा होत असलेले, बॉलिवूडचे अनेक बडे नामांकित स्टार सपोर्टला येत असलेले अनेक चित्रपट आपण बघतोय, जसे फालतू चित्रपट पण हिट झाले. पण या चित्रपटाच्या समर्थनार्थ कुठल्याही मोठ्या कलाकाराने ट्विट केलेलं नाही, कुठलाही मोठा कलाकार व्यक्त झालेला नाही. शिवाय ट्रेंडिंग जे असतं हॅशटॅग ट्विटर किंवा इन्स्टावरती, तसा कुठल्याही प्रकारचा हॅशटॅग सुद्धा या सिनेमाच्या बाबतीत चालवण्यात आला नाही. किंवा जे काही टॉपचे हिंदीतले शो आहेत त्याच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती या चित्रपटाच्या टीमला बोलवण्यात आलं नाही. तरी सुद्धा एक वेगळी दखल घ्यायला या चित्रपटाने भाग पाडलंय आणि हेच या चित्रपटाचं सगळ्यात मोठं यश आहे असं मला वाटतं. या चित्रपटाला मी letsupp मराठीकडनं देतोय 4 स्टार. जर तुमचा विकेंडचा काही प्लॅन नसेल तर आवर्जून पहा. इतिहासात डोकवायची इच्छा असेल तर नक्की हा पिक्चर बघा. एक वेगळा अनुभव, एक अंतर्मुख करणारा अनुभव या चित्रपटाच्या निमित्ताने तुम्हाला अनुभवायला मिळेल असं मला वाटतं. सो हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करा. Thank you, thank you so much.